गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी तीन बंगलोजचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये मनाला शांती देणारा महादेवाचं मंदिर मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र न सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या सर्व स्टर खिडक्या चौकटी सुपर ब्लॅक आणि दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स पंतप्रधान हर घर नल योजना पूर्ण बाथरूम बेसिक किचन सेको फिटिंग हे जगभर कंपनीचे स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे एक हजार लिटर पाण्याची टाकी दोडश लिटर सोलर वॉटर हिटर सोबत वॉटर प्युरिफायर प्रत्येक बंगलोचा स्वतंत्र पार्किंग दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाटा प्रवेश कंपनीचा आकर्षक भक्कम दरवाजा खोटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड मग विचार काय करताय गोविंद शिल्प पत्ता गट नंबर पंच्याण्णव हॉटेल अंगण शेजारी नागरी रोड पंढरपूर ताजा घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनल वरील पी व्ही एल म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूज ला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन क्लिक करा पंढरपुरात आठ मे ते दहा मे या कालावधीत समतावारी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं असून संतांच्या विचारावर आधारित पंढरपूरमध्ये संत विचारपीठ ही संस्था दोन हजार चोवीस साली स्थापन झाली असून या संत विचारपीठात अनेक अभ्यासू संत साहित्य क्षेत्रातील अभ्यासू मंडळी प्रशासकीय क्षेत्रातील अधिकारी शिक्षक असा मोठा अभ्यासू वर्ग असून संघटनेतील पदाधिकारी व सदस्य संतांच्या विचारांचे प्रचार व प्रसार करीत आहेत दिनांक नऊ मे रोजी सकाळी प्रदक्षिणा रोडवर ग्रंथ दिंडीचं आयोजन करण्यात आलं या आयोजित संत साहित्य संमेलनाचे उद्घाटन मदर टेरेसा पुरस्कार विजेता समाजसेविका ज्येष्ठ विचारवंत मेधाताई पाटकर यांच्या हस्ते करण्यात येणार असून या पंढरपुरात आलेल्या मेधाताई पाटकर यांनी माध्यमांशी संवाद साधताना आपली भूमिका मांडली आहे आज साने गुरुजी एकशे पंचवीस अभियानाच्या निमित्ताने आणि इथे जे संत समाज तर्फे एक प्रकारचं विचार व्यासपीठ निर्माण केलेला गेलं आहे दादासाहेब रोमले आणि इतर सर्वांनी मिळून त्याच्यामध्ये श्रमिक सहयोग साने गुरुजी स्मारक माणगाव वडखर हे सगळे जोडलेले आहेत मी जन जनआंदोलनांच्या राष्ट्रीय समन्वयातर्फे इथे आलेली आहे आणि संतांचे विचार आजच्या परिस्थितीमध्ये पुन्हा उज्ज्वलित करणं प्रज्वलित करणं आणि लोकांच्या दिलदिमागामध्ये ते ठुसठुसून भरवणं हे आवश्यक आहे म्हणून अशा प्रकारच्या व्यासपीठाचं महत्त्व आम्ही समजतो आणि पंढरपूर ही तर माऊलीची भूमी आहे आणि यामध्ये जाती धर्मापार एकजुटतेचं एक संदेश आणि वातावरण हे आज ज्या तनपुरे महाराज मठामध्ये आपण आहोत कैकाडी महाराजांच्या मठामध्ये काल गेलो होतो अशा सगळ्या मंचांवरून एक निर्माण केलं गेलेलं आहे आणि त्यामुळे आज कुठेतरी जाती धर्मावर जर राजकारण समाजकारण चालत असेल आणि ज्यामुळे भारताची जी गंगा यमुना तहजीब होती ती मिटत असेल तर अशा व्यासपीठांची गरज आहे आणि म्हणून संत म्हणजे कोण हाही प्रश्न फार महत्त्वाचा आहे संतत्व म्हणजे काय हेही महत्त्वाचं आहे या सर्वावरती चर्चा प्रबोधनामध्ये भाग घेण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत संतांचे विचार समाजात रुजवण्यासाठी समाजाने आणि सरकारने समन्वय साधणं पण गरजेचं आहे कारण शेवटी सरकारचंही सहकार्य असणं गरजेचं यासाठी विशेष काही के प्रयत्न केले गेले असं वाटतं का नाही प्रयत्न तर संघटनं जी संघर्ष करतात ते सुद्धा संवादासाठी करत असतात आणि संवादातून निर्णय होतील निर्माण होईल अशी अपेक्षा असते पण जे राजकीय पक्ष आज केवळ अस्मितेचेच प्रश्न उसळवतात आणि संवाद करायला तयार नसतात किंवा जनसंघटना आणि जन चळवळींना स्थान सन्मान देत नाहीत तिथे ते, ते शक्य होत नाही पण दोन्ही प्रकारे दोन्ही पातळ्यांवरती आमचे प्रयत्न चालूच असतात जे संवाद करतात त्यांच्याशी आम्ही संवाद करतो आणि असे आम्हाला प्रत्येक वेळेला अनेक मुख्यमंत्री प्रधानमंत्री भेटलेले आहेत त्यांनी नर्मदा बचाव आंदोलनासारख्या जनआंदोलनांशी अगदी सघन आणि गंभीरपणे चर्चा केलेली आहे पण असेही आज सत्तेवर आहेत की जे चर्चा करत नाहीत उलट सामाजिक कार्यकर्त्यांना जेलमध्ये टाकतात मग अशा वेळेला आम्ही हिंसेचं उत्तरसुद्धा अहिंसेनेच देत असतो म्हणून आम्ही आमचा अहिंसक सत्याग्रही मार्ग चालू ठेवत असतो एकीकडे जनजागरण त्यासाठी संत विचार संत साहित्य संत महात्म्य अगदी साने गुरुजीही संत होते बाबासाहेबही संत होते आणि बुद्धाची शिकवणही अगदी तुकारामबापर्यंत पोचलेली होती जनाबाई बहिणाबाईंसारख्या महिला संतही होत्या आणि अगदी मुस्लिम समाजातले मराठी संतही होते त्यामुळे ह्या सगळ्यांचं जे एकत्रीकरण आणि एकजुटीकरण आहे ते अशासारख्या व्यासपीठांमधून निर्माण झालं तरच बदल होईल आणि जनतेचं विचार ठामपणे अंगीकारणं झालं तर मग सरकारलाही बदलावंच लागतं आता नमामी चंद्रभागा प्रकल्प मोठ्या खाटामोट्यात भूमीपण गेले आणि आज आपण चंद्रभागा असेल चंद्रभागेची सुद्धा आणि प्रत्येक नदीची आज नदी वाचवायची असेल तर रिवर फ्रंटसारखे प्रोजेक्ट तर बंद केलेच पाहिजेत मोठी धरणं सुद्धा बंद केली पाहिजेत बांधणं भारतामधली सगळ्यात जास्त मोठी धरणं महाराष्ट्रात बांधली आणि तरीसुद्धा आज मराठवाडाच नाही ठिकठिकाणची गावं दुष्काळ भोगतायत आज जलवायू परिवर्तनही झालंय त्यामुळेही नद्या सुखा आणि बाढ म्हणजे दुष्काळ आणि पूर हे भोगत आहेत परंतु नद्यांचं जलग्रहण क्षेत्र त्यामध्ये काय होतं आहे हायवे फ्लायओव्हर मोठमोठ्या बिल्डिंग्स हॉटेल्स हे होत आहेत की खरोखर वृक्षाच्छादन छादन आहे ह्याचं उत्तर आम्हाला मिळायला पाहिजे आणि म्हणून नदी वाचवण्यासाठी आम्ही एक नव्या कायद्याचा मसुदा विधेयक पेश करणारच आहोत या निवडणुकीनंतर परंतु जनतेला जागृत करणं आवश्यक आहे की नदी जर तुम्ही माता मानता तर मग तिच्यावरती केवळ मोठ्या फंड घेऊन मोठे प्रोजेक्ट्स करून काही होत नाही अगदी गंगा गंगेवरती किंवा सुद्धा नमामी देवी गंगे नमामी देवी नर्मदे म्हणत काहीही झालेलं नाही आजही नर्मदेचं पाणी पिण्यालायक नाही असे टेस्ट रिपोर्ट्स आहेत संपूर्ण प्रदूषण उद्योगातून आणि शेती अजैविक झाल्यामुळे त्याच्यातून येत आहेत आणि त्याच्या पलीकडे शहरामधली सगळी घाण ही नदीमध्ये अगदी नर्मदेसारख्या जाते कारण एस टी पीज कोट्यावधी रुपयांचा फंड घेऊनही बांधले जात नाहीत आणि आता देशभरातल्या एकशे सात नद्यांवरती रिव्हरफ्रंट प्रोजेक्ट बांधले जात आहेत आणि सात मोठमोठे क्रूज हे जलप्रवाहातून पर्यटनाचा फायदा साधण्यासाठी म्हणून आणले जात आहेत ज्याला संपूर्ण विरोध सुप्रीम कोर्टाने केला आहे चार मार्चची ऑर्डर आहे तरीसुद्धा नर्मदेमध्ये दोन जहाजं उतरवली आहेत तेव्हा कोर्टाचा आदेश संविधानाचा संदेश पण त्याहीपेक्षा जीवन संदेश हा जो संतांनी दिलेला आहे वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी हा संदेश जर जनतेला पटला आणि जनतेनी अशा प्रकारच्या प्रोजेक्ट्सना जर विरोध केला तरच जल जंगल जमीन आणि जीवन वाचेल अन्यथा वाचणार नाही त्यावरती जनतेने अंकुश ठेवला पाहिजे हिंमत असेल ते बोलतात नाही असं नाही पण तो आवाजही त्यांच्या कानात जात नाही हेही आहे पण लोकांना ज्या वेळेला कळतं स्वतःला भोगावं लागतं त्यावेळेला लोक उसळून उठतात हेही खरंच आहे नाहीतर नर्मदेमध्ये पन्नास हजार कुटुंबांचं पुनर्वसन झालं नसतं आमच्या मच्छीमारांच्या पन्नासहून अधिक कॉपरेटिव्ह सोसायटींना आम्ही हक्क घेतला आहे बाकी सगळ्या जलाशयांमध्ये ठेकेदार आलेत कुणालाही एकाही धरणाला नर्मदेमधल्या मोठमोठी जी बांधली गेलेत जमीन दिली नाही आम्ही वीस हजार लोकांना जमिनीचा हक्क घेतला आहे आम्ही कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार काढला प्रत्येक मुद्द्यावरती लढावं लागतं आजही अवैध रेत खाणी चाललेल्या आहेत त्यांनी नद्या बरबाद होत आहेत अगदी तापीचं चित्र पहा नर्मदेचं चित्र पहा गोदावरीचं पहा की केरळमधल्या पेरियारचं पहा हेच चाललेलं आहे हे सगळं थांबवणं आवश्यक आहे नाही आणि जनता स्थानिय स्वराज्य संस्था सुद्धा याच्याबद्दल अंकुश हातात घेऊन उभ्या राहत नाहीत त्यांना हक्क आहे लोकसभा से उंची ग्रामसभा हा आमचा नारा नाही आमचा संकल्प आहे आज लडाखला जे आंदोलन चाललेलं आहे ते आंदोलन तिथल्या छट्ठी अनुसूचीसाठी चालेल आदिवासी क्षेत्रामध्ये पाचवी अनुसूची संसद सं संविधानाची सं, सं, लागू आहे आणि अगदी अनुच्छेद दोनशे तेरा दोनशे त्रेचाळीस त्रे दोनशे चव्वेचाळीस तुम्ही पाहिलात तर प्रत्येक शहरातल्या वॉर्ड सभेला आणि गावातल्या ग्रामसभेला आपला विकास नियोजनाचा अधिकार गाजवला पाहिजे हे आपल्याला लोकांना समजावून देणं आवश्यक आहे आणि तुम्ही माध्यम करते याबाबत फार मोठी भूमिका निभावू शकतात तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही अगदी अभिव्यक्तीचा वापर करू शकता हे अजिबात मान्य नाही आणि जनतेलाही मान्य होणार नाही जेव्हा त्यांना कळेल की जसं आत्ता मध्ये मध्ये घोषणा झाली की त्यामुळे आरक्षण संपेल आता सगळेच जण आरक्षण मानतात कारण युनिव्हर्सल पॉलिसीज योग्य प्रमाणे समता आणि न्यायाच्या दिशेने आखल्या जात नाहीत म्हणून मराठ्यांनाही मागा मागा ला मागावं लागतंय मुसलमानांनाही मागावं लागतंय ब्राह्मण समाजालाही मागावं लागतं आहे व दलित आदिवासी काय करणार हे सगळं जे होतं आणि मुसलमानांना ख्रिश्चनांना धर्माच्या आधारावर नागरिकत्व नामंजूर करणार मतदानाचा ना अधिकार अशा बातम्या येत आहेत मग त्या शाहिनी म्हणजे घारी अस अशात उडणाऱ्या ज्या एक एकेका ठिकाणी आपला डेरा घालून बसल्या होत्या तसं सगळ्याच नागरिकांना बसावं लागेल अज अत्यंत राहणार संविधान बदलण्याचा हक्क नाही आहे सत्ताधीशामध्ये थँक्यू